पहूर व परिसरात लक्ष्मी कुबेर पूजनाने दिवाळी सण उत्साहात साजरा. सर्वत्र फटाक्यांच्या आतिषबाजीसह हर्षोल्लासात दिवाळी सणास प्रारंभ. हिंदू संस्कृतीमध्ये अतिशय महत्त्वाचा व हर्षोल्लासाचा सण म्हणून दिवाळी सण अतिशय महत्त्व आहे. तसेच सर्व सणांचा राजा म्हणूनही दिवाळी सणास अतिशय महत्त्व प्राप्त झाले आहे. उटण्याचा सुगंध, अभ्यंग स्नान, दिव्यांचा झगमगाट, सर्वत्र गोडधोड फराळाची रेलचेल, दिव्यांचा झगमगाट तसेच सर्वत्र होणारी विद्युत रोषणाई व फटाक्यांच्या आतषबाजीमुळे वातावरण मनप्रसन्न होते. पाच दिवस चालणारा हा दिवाळी सण सर्वत्र आनंदात साजरा होतो. यासोबतच लाडू, करंजा, खमंग चिवडा, फराळाची देवाणघेवाण ही मेजवानीच. आली माझ्या घरी ही दिवाळी. लक्ष लक्ष दीप उजळून प्रत्येकाच्या घरी आली आज दिवाळी, आली आज दिवाळी. आनंदी आनंदाने साजरी करू ही दिवाळी. दिवाळी सणास उत्साहात सुरुवात झाली असून त्र सडा सारवण करून रंगीबेरंगी रांगोळ्या आपापल्या अंगणाभोवती टाकण्यात आल्या आहेत. रांगोळ्यांनी अंगण सजले आहे. वसुबारस, धनतेरस, नरक चतुर्दशी उत्साहात साजरी करण्यात येऊन काल दिनांक बावीस नोव्हेंबर रोजी पहूरसह परिसरात मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात फटाक्यांच्या आतषबाजीत धूमधडाक्यात लक्ष्मी कुबेर पूजन करण्यात आले. सर्वत्र घरोघरी रस्त्याने प्रत्येकाच्या अंगणात सडा सारवण करून रंगबिरंगी रांगोळींनी अंगण सजले होते. सर्वत्र लक्ष्मी पूजनाने आनंद द्विगुणित झाला होता.
दरम्यान पहूर येथील बाजारपेठेत सर्वत्र दिवाळीच्या खरेदीसाठी गजबजली होती. फटाके घेण्यासाठी, लक्ष्मीच्या मूर्ती घेण्यासाठी, झाडू घेण्यासाठी तसेच पूजेसाठी आवर्जून लागणारे झेंडूचे फुले घेण्यासाठी व फराळाचे साहित्य घेण्यासाठी नागरिकांनी एकच गर्दी केली होती. यामुळे नागरिकांमध्ये आनंद द्विगुणित झाला होता. सर्वत्र दिव्यांच्या झगमगाटाने सारा आसमंत उजळून निघाला होता. बालगोपाल मंडळी फटाके उडवण्यात दंग होऊन आनंद साजरा करत होते. हर्षोल्लासात आनंदाची उधळण करत पहूरसह पंचक्रोशीतील मंडळींनी व लोकांनी दीपावलीचा आनंद साजरा करत होते. Shri Ravindra Lathe, R L news, Pahur, taluka Jamner, जिल्हा जळगाव.